महात्मा बसवेश्वरांचे विचार प्रसार करण्यासाठी सोनपेठ तालुक्यातील विविध खेड्यांमध्ये बसव विचार जनजागरण यात्रा. महात्मा बसवेश्वरांचे विचार प्रसार करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यामध्ये विविध खेड्यात बसव विचार जनजागरण यात्रा काढण्यात आली. दरम्यान खेड्यामधील महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव कमिटीला महात्मा बसवेश्वर यांची प्रतिमा, भगवा ध्वज व महात्मा बसवेश्वर यांच्या माहितीची पुस्तिका देण्यात आली. या उपक्रमामध्ये प्राध्यापक प्रेमाकर कोठुळे यांचे विशेष योगदान होते. या कार्यासाठी सहकार्य करणारे संदीप लष्करे, योगेश नित्रुडकर, योगेश महाजन बुरांडे यांनी योगदान दिलं. विटा, सायखेडा, वाडी पिंपळगाव, डिगोळ, शेळगाव, पोंडूळ या खेड्यातील जयंती उत्सव कमिटीला भेट देण्यात आली. या उपक्रमामुळे लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर जागृत झाला आहे. यामधील लिंगायत समाजाच्या प्रमुख मागण्या: महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचे कार्यालय तालुका स्तरावर आणावे, सोनपेठ येथे महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा उभारावा, महात्मा बसवेश्वर चौकाचे सुशोभीकरण करावं, अशा मागण्या लिंगायत समाजातर्फे स्थानिक आमदार राजेशदादा विटेकर यांना करण्यात आल्या आहेत. यानिमित्त लिंगायत समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.